मिस झाली ना आपल्या परिसरातील महत्त्वाची अपडेट? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
संगमनेर तालुक्यातील जवळे कडलग येथील 4 वर्षाचा चिमुकला सिद्धेश सूरज कडलग याचा बिबट्याच्या हल्ल्यामध्ये झालेला दुर्दैवी मृत्यू यामुळे संपूर्ण परिसर सुन्न झालाय. या हृदयद्रावक घटनेनंतर गावासह परिसरामध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. अखेर या घटनेला कारणीभूत ठरलेला बिबट्या वनविभागाच्या पथकानं यशस्वी कारवाई करत त्याला पकडलं आहे आणि जेरबंद केलाय. घटनेनंतर वनविभागानं तात्काळ हालचाली करत परिसरामध्ये पिंजरे लावले. ड्रोन आणि पथकांच्या साहाय्यानं सतत गस्त घालून शोधमोहीम तीव्र केली होती. रविवारी 14 डिसेंबर रोजी पहाटे बिबट्याचा ठाव लागल्यानंतर वनविभागाच्या तज्ज्ञ पथकानं नियोजनबद्ध कारवाई केली. दुपारी 12 ते 1च्या सुमारास बिबट्याला गुंगीचं औषध देऊन सुरक्षितरित्या जेरबंद करण्यात आलं. गुंगीचा प्रभाव पडताच बिबट्या बेशुद्ध अवस्थेमध्ये आढळून आला. त्यानंतर कोणतीही जीवितहानी न होता त्याला ताब्यात घेण्यात आलंय. या यशस्वी कारवाईमुळे गेल्या काही दिवसांपासून दहशतीमध्ये असलेल्या ग्रामस्थांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. या कारवाईनंतर गावकऱ्यांनी वनविभागाचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे आभार मानले. मात्र चिमुकल्या सिद्धेशच्या दुर्दैवी मृत्यूनं कडलग कुटुंबावरती कोसळलेलं दुःख हे अपूरणीय आहे. या घटनेनं तालुक्यात हळहळ व्यक्त केली जाते. दरम्यान वनविभागानं नागरिकांना जंगलालगतच्या भागामध्ये विशेष दक्षता घेण्याचे, लहान मुलांना एकटं सोडू नये, तसेच कोणतीही संशयास्पद हालचाल दिसताच तात्काळ प्रशासन किंवा वनविभागाशी संपर्क साधावा असं आवाहन केलं आहे.
वन विभागाची कशी कारवाई यामध्ये सुरू आहे आणि काय त्यामध्ये तपास चालू आहे?
काल संध्याकाळी एका लहान मुलगा सिद्धेश कडलग याच्यावर बिबट्याने अटॅक केला आणि त्यानंतर त्याचं दुर्दैवी त्याच्यामध्ये निधन झालं. आणि त्यानंतर मग वन विभागाची टीम तातडीने घटनास्थळी आली आणि त्या ठिकाणी मग आम्ही माग काढायचा पूर्णपणे, म्हणजे रात्री देखील आम्ही ड्रोन कॅमेराद्वारे ते लोकेशन्स घेत होतो त्याचे. रात्री दोनदा तो ड्रोनमध्ये आपल्याला स्पॉट झाला होता त्याचे, आपल्याकडं म्हणजे हे आपण व्हिडिओही त्याचे काढले होते ड्रोन कॅमेराद्वारे. पण त्यानंतर मग आज सकाळी मग परत अजून एक दुसरी टीम आपण कार्यरत केली आणि त्या टीमनी माग घेत घेत आत्ता नदीच्या काठी या ठिकाणी स्पॉट आढळला आणि या ठिकाणी रेस्क्यू ऑपरेशन राबवून ते त्याला जेरबंद करण्यात आलं.
पण तो बिबट्या तोच आहे हे कन्फर्म आहे का? आणि आता त्याला आदेश जे आहेत ते ठार करण्याचे सुद्धा आहेत, तर मग पुढची काय आता तुमची प्रक्रिया असणार?
तसे आदेश प्रधान मुख्य वन संरक्षक आमचे वन्यजीव सर यांचे आम्हाला आदेश आज सकाळी प्राप्त झाले होते आणि माग काढत काढत आम्ही आता हे जेरबंद केला. आता त्याचबरोबर या परिसरामध्ये अजून देखील आता लोकांची मागणी तसेच आमचेही अजून ज्या ठिकाणी अजून बिबट्यांची जर काही लोकेशन्स असले तर त्याचाही माग घेऊन आम्ही त्या तातडीने जेरबंद करण्याची कारवाई करणार आहोत.
एक मिनिट थांब. कट.
शाविद शेख, सी 24 तास, संगमनेर.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि 100% हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड SIP योजना, मजुरीवर तब्बल 100 टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क 93721 2044. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.